हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत तर राहायलाच पाहिजे, बरोबर ना? चला तर मग आजचं सेशन आहे चॅप्टर नंबर चार. तुम्ही मागचे तीन सेशन पाहिले नसतील तर ते नक्की पहा. आता कसं आहे ना, हेल्थ इन्शुरन्समध्ये काम करताना डेली मला काही अडचणी येतात किंवा डेली मला क्वेरी सॉल्व्ह कराव्या लागतात, त्याच्यासाठी मी हे सेशन चॅप्टर चालू केलेलं आहे. जर तुम्ही कॅशलेस डिपार्टमेंटला काम करत असाल तर तुम्हाला माझ्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होतील. त्यामुळे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मागच्या सेशनमध्ये आपण पाहिलं डिस्चार्ज प्रोसेस काय असते, ठीक आहे. मग आता तुम्हाला मी त्या रिगार्डिंग सगळ्या गोष्टी ऑलरेडी सांगितलेल्या आहेत, तर मला असं वाटतं की थोडंसं आणखी एक्सप्लेन करायची गरज आहे, बरोबर ना? चला तर मग आता मी तुम्हाला सांगितलंय की डिस्चार्ज समरी, फायनल बिल, लॅबचं बिल, मेडिकलचं बिल किंवा जे काही अदर इन्व्हेस्टिगेशन पेशंटची ट्रीटमेंट रिगार्डिंग केले असतील तर त्याचंही बिल तुम्हाला लागतं, बरोबर. तर मी आपण आज बोलणार आहोत फायनल बिलबद्दल बिलाबद्दल, ठीक आहे. कसं आहे ना, फायनल बिलाचं मोस्ट ऑफ हॉस्पिटलमध्ये सॉफ्टवेअरच असतं. सॉफ्टवेअरमध्ये जसं तुम्ही ब्रेकडाऊन करत जाता किंवा बऱ्याचशा चार्जेस त्याच्यामध्ये ऑलरेडी फीड असतात, बरोबर ना? त्याच्यामुळे फायनल बिल करायला खूप इझी जातं. आता कसं होतं, जर एखादा फ्रेशर स्टाफ असेल इन्शुरन्स टी पी ए डेस्कला तर त्यांना थोडंसं किचकट वाटतं त्या गोष्टी, किंवा एक्सपिरियन्स असेल त्या रिलेटेड त्यांना फायनल बिलाबद्दल माहिती असेल तर ते नक्कीच एकदम पटकन करून घेतात. आणि त्याच त्याच रिगार्डिंग हा व्हिडिओ आहे. म्हटलं तुम्हालाही सोपं जावं फायनल बिल कसं बनवायचे, कसं करायचे, ठीक आहे. चला तर मग सगळ्यात आधी फायनल बिलावरती हॉस्पिटलचं वरती नाव असणं गरजेचं आहे. म्हणजे कसं होतं, ज्यावेळेस तुम्ही फायनल बिल पाठवता आणि साधं एक्सेलमध्ये पाठवलं, प्लेन पेजवर पाठवलं तर क्वेरी येऊ शकते. लेटर हेडवर फायनल बिल लागतं, हॉस्पिटलच्या लेटर हेडवरती प्रॉपर डिझाईन व्यवस्थित फायनल बिल लागतं, बरोबर. त्याच्यानंतर हॉस्पिटलचं नाव, पत्ता, परत mail I D, phone number, हॉस्पिटलचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटवर जे काही नंबर असतो तो, रोहिणी I D असेल तर, नसेल तर तोही चालतो. त्याच्यानंतर मोड काय आहे, कॅशलेस आहे, कॅश आहे. मोस्ट ऑफ तुम्ही कॅशलेस करताय म्हटल्यावर कॅशलेसच मोड असणार, बरोबर. त्यानंतर जो तुमचा इनिशियल अप्रुव्हलमध्ये किंवा पेशंटची जी काय आधी अप्रुव्हल आलेलं असतं त्याच्यामध्ये एक सी सी एन नंबर असतो किंवा ए एल नंबर असतो, तो टाकणंही तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर तर तुम्हाला माहिती, पेशंटचं नाव, पेशंटचं एज, पेशंटचं day gender, bill date, I P D number, परत पेशंटची डिस्चार्ज डेट काय आहे, पेशंटची ॲडमिशन डेट काय आहे, या साध्या गोष्टी ह्या बेसिक थिंग आहेत. तुमच्याकडे हॉस्पिटलचं सॉफ्टवेअर असेल तर ऑलरेडी त्याच्यामध्ये असतात, पण नवीन हॉस्पिटल असेल तर तुम्ही साधं एक्सेल फॉर्मॅटमध्ये करू शकता आणि लेटर हेडवरती प्रिंटआउट काढू शकता. जर तुम्हाला ह्या गोष्टी आता लगेचच्या लगेच अवेलेबल नसतील तर तुम्ही ह्या नक्कीच करू शकता, समजतंय? चला तर मग त्याच्यानंतर तुमच्याकडे काय असतं, रूम रेट. पेशंटचं कोणत्या रूममध्ये ॲडमिट आहे पेशंट, मग त्याच्यामध्ये पेशंट डिलक्स असते, जनरल वॉर्ड असतो, सेमी प्रायव्हेट असते, बरेच वेगवेगळे जसं तुमच्या हॉस्पिटलमध्ये रूम असतात त्यानुसार पॉलिसीच्या क्रायटेरियानुसार पेशंटच्या रिक्वायरमेंटनुसार रूम्स असतात. त्यामध्ये पेशंटच्या पॉलिसीला जी इलिजिबिलिटीची रूम आहे किंवा तुमच्याकडं काय एखाद्या कंपनीचं टायअप असेल तर टायअपमध्ये तुम्ही काय करता, कोणते रूम त्याच्यामध्ये ॲप्लिकेबल आहे किंवा त्या रूममध्ये त्या पेशंटसाठी समजा दोन हजार अडीच हजार हायफाय हॉस्पिटल असेल तर थोडेसे जास्त चार्जेस असतात किंवा I C यूमध्ये असेल. आता ह्याच्यामध्ये कधी कधी काय होतं ना, पेशंट थोडंसं एमर्जन्सी आलं असेल, ॲक्सिडेंटल केस असेल किंवा बऱ्यापैकी पेशंट आधी I C यूला असतं, नंतर जनरल वॉर्डला असतं किंवा काही काही त्यांना नाही जमलं तर ते डिलक्स पण ते रेफर करू शकतात त्यांच्या पॉलिसीनुसार. ठीक आहे, चला तर मग त्याच्यानंतर नर्सिंग चार्जेस. आता बऱ्याच वेळा असं होतं नर्सिंग चार्जेस रूममध्येच कवर असतात, मोस्ट ऑफ कॅशलेसमध्ये कवरच असतात, पण काही ठिकाणी नर्सिंग चार्जेसही देतात इन्शुरन्स कंपनी. कॅश बिलिंगला तर ते वेगळेच असतात, तुम्हाला तर माहीतच असेल. त्याच्यामध्ये आता तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, कॅशलेस बिलिंग वेगळं असतं, मेडिक्लेमचं बिलिंग वेगळं असतं. मेडिक्लेमच्या बिलामध्ये जे तुम्ही हॉस्पिटल पॅनलवर ज्यावेळेस इन्शुरन्स कंपनी सोबत एम ओ यू करता, टायअप करता, ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. आता तुम्हाला साधं सांगू का, रूम रेंट, परत मेडि मेडिकल लॅबचे चार्जेससुद्धा रेट लिस्ट एक्सेप्ट करावी लागते आपल्याला, किंवा काही सोनोग्राफी केली त्याचे चार्जेस पण आपण ॲग्री केलेले असतात इन्शुरन्स कंपनीसोबत, तर त्यानुसारच तुम्हाला ते फायनल बिल बनवावं लागतं. तुम्हाला वाटलं हे एवढेच चार्जेस लावणार मी, मनाने एवढेच लावणार, तसं नाही. जसं तुम्ही टायअप केलेलं आहे हेल्थ इन्शुरन्स कंपनीसोबत त्याच रिगार्डिंग त्याच अकॉर्डिंग फायनल बिल प्रॉपर बनवावं लागतं. चला तर मग नेक्स्ट काय आहे, पेशंटचं काही म्हणजे एखादा कन्सल्टंट डॉक्टर असेल तर डॉक्टरांचे चार्जेस किती आहे, त्यांची व्हिजिट किती झालेले आहेत. एखाद्या पेशंटला समजा ऑर्थोपेडिक पेशंट आहे तर त्याला ऑर्थोचे डॉक्टर बघायला येतात, त्याचे चार्जेस वेगळे असतात. समजा पेशंटचं काही फिटनेस झाला असेल तर मेडिकल मॅनेजमेंटचे डॉक्टर येतात, आर एम ओ डॉक्टर असतात, त्यांचे वेगळे चार्जेस असतात. ते सगळं अप टू डेट करणं, बिल बनवणं हे काही एकदम स्किलफुल काम आहे, ते तुम्हाला व्यवस्थित प्रिपेअर होऊनच बनवावं लागतं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही पेशंटचा ई सी जी केला आहे का, एक्सरे केला आहे का, किंवा काही एच आर सी टी केला आहे का, किंवा कोणती टेस्ट केली का, सोनोग्राफी केली का, त्याचे चार्जेस लावणे गरजेचं असतं. कारण काय होतं बऱ्याच वेळा ना कधी कधी ना घाईघाईमध्ये समजा एखाद्या पेशंटचे चार पाच डिस्चार्ज आहेत आणि मग कधी कधी यू एस जीचे चार्जेसच लावायचे राहतात, किंवा एखाद्या पेशंटचं सी टी स्कॅन झालेलं असतं आणि बाहेरून ते बिल मागवलेलं नसतं, रिपोर्ट मागवलेले नसतात. तर हे तुम्ही, मी तुम्हाला तेच सांगितलं, ज्यावेळेस पेशंट डिस्चार्ज असतं पेशंटवर काय काय ट्रीटमेंट झालेली आहे ही I P D पेपरवर लिहिलेली असते, त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी गोळा करणं, त्या गोष्टी डॉक्युमेंटला लावणं, त्या अकॉर्डिंग बिल बनवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे लक्षपूर्वक आणि एकदम शांत डोक्याने व्यवस्थित बिल बनवणं गरजेचं आहे. कारण कसं होतं, त्या बिलामध्ये डॉक्टरांचे चार्जेस असतात, हॉस्पिटलचा खर्च असतो, सगळ्या गोष्टी त्या बिलावरच सगळ्या आधारलेल्या असतात, त्यामुळे बिल हे परफेक्टच बनवणं गरजेचं आहे. कळतंय? त्याच्यानंतर मेडिकलचं बिल. तर मेडिकलमध्ये मेडिसिनमध्ये काय काय लावले बाबा, मेडिसिन मेडिसिन काय काय लावले पेशंटला, त्याच्यामध्ये नॉन मेडिकल आयटम असतात, नॉन पेबल आयटम असतात, ते पेशंटकडून शक्यतो तुम्ही घेता, पण काही काही कंपनी ते सुद्धा देते. त्याच्यामुळं कॉमन बिल बनवलं तरी चालतं. कधी कधी त्याच्यामध्ये फायनल अप्रुव्हल आल्यानंतर थोडंफार डिस्काउंट देऊन ते कवर तुम्ही करू शकता. पण कोणते कोणते मेडिसिन लागलेत, कोणत्या गोळ्या लागलेल्या आहेत, कोणती औषधं लागली हे पाहणं, व्यवस्थित चेक करणं खूप गरजेचं आहे. कारण कसं होतं ना, सर्जिकल केसेसमध्ये खूप सारा मेडिकलचा खर्च होतो, त्याच्यानंतर मेडिकल मॅनेजमेंटचे पुढे दोन तीन दिवस लागतात, त्यामुळं मेडिकलचं बिल पाहणं ही गरजेचं आहे. ठीक आहे. Next, lab charges. तर लॅब चार्जेसमध्ये पेशंटचे काय काय टेस्ट केलेले आहेत, काय झालेलं आहे पेशंटला, पेशंटचं बाहेर काही टेस्ट केली का, बाहेरून काही समजा एच आर सी टी किंवा सी टी स्कॅन किंवा एम आर आय किंवा वेगळा काही टाईपचा एक्सरे केला आहे का जे तुमच्या हॉस्पिटल होत नाही आहे, आउटसोर्स काय केलं का, किंवा पेशंटला काही ब्लड लावले का, प्लेटलेट लावल्यात का, ह्या गोष्टी पाहणं आणि ते बिलामध्ये लावणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला त्या गोष्टी माहीत असणं, I P D paper check करणं, आर एम ओ डॉक्टरांना चेक करणं किंवा जे काही कन्सल्टंट आहेत त्यांना त्यांच्यासोबत कॉर्डिनेशन करणं खूप गरजेचं आहे. कारण बिलाचं बिलाची अशी गोष्ट आहे की तुम्ही लगेचच्या लगेच निर्णय नाही घेऊ शकत. तुम्ही हा एक्सपर्ट आहात, तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही पटपट ते करू शकता, बट तुम्ही नवीन आहात त्याच्यासाठी तुम्हाला विचारणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हॉस्पिटल रजिस्ट्रेशन चार्जेस असतात, काही हॉस्पिटलला घेतले जातात, काही हॉस्पिटलला घेतले जात नाही, किंवा टी पी ए चार्जेस असतात, बी एम डब्ल्यू चार्जेस असतात आणि त्याच्यामध्ये अजून I V charges असतात, I V cannula insertion, बऱ्याचशा जे काही बिलाचा फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आरामात सगळे चार्जेस इन करावे लागतात, बाकी काही नाही. चला तर मग आज मी तुम्हाला सांगितलं आहे की फायनल बिल कसं असतं, फायनल बिल कसं बनवायचं आणि फायनल बिलामध्ये कोणत्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला थोडंफार नॉलेज भेटलं ते महत्त्वाचं आहे. कसं आहे ना, दहा वर्षापासून मी टी पी ए कॉर्डिनेटरचा जॉब करते, मी रोज काम करत असते, त्याच्यामुळं मला असं वाटतं की तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत थोडीफार मदत झाली तर तेवढंच. चला तर मग माझा व्हिडिओ पाहिला, मला लाईक केलं, मला शेअर केलं, मला सबस्क्राईब केलं त्याबद्दल खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच नवीन टॉपिक घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.